तुमच्याकडेच बसलो होतो ना, अशी चर्चा केली का तुम्ही काश्मीरला गेले, 4 दिवस काश्मीरला थांबले तुम्ही, तर 5व्या दिवशी काश्मीरचा तो डोंगर, बर्फ, हिरवं काही दिसत नाही, कारण ते डोळ्यात बसून जातो. उद्या तुम्ही समुद्र किनाऱ्याला मुंबईला बसले तर 2-3 दिवसांनी ते समुद्र दिसायचं नाही तुम्हाला, काही वाटायचं नाही त्याचं. तसं तुमचं संगमनेरचं झालंय, सगळं चांगलं आहे पण दिसायला तयार नाही आपल्याला. अरे काय पाहिजे तुला, कुठं कमी? हे झालं, आपलं धरण झालं, निळ, हे बघा पाणी आलं एवढं दिसतं आपल्याला, ग्लासभर पाणी दिसतं आपल्याला. अरे ग्लासभर पाणी आलं कसं? जे धरण होणार नव्हतं ते झालं कसं? त्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन झालं कसं? त्याला निधी आणला गेला कसा? त्याला कसं आउटलेट ठेवलं कसं? पाईपलाईन 38-40 किलोमीटरची पाईपलाईन आली कशी इथं? इथं आल्यानंतर पूर्णपणे नवं जाळं संपूर्ण शहरामध्ये सगळं नवं जाळं तयार केलं, जुनं काढून नवं जाळं केलं, नवीन पाण्याच्या टाक्या केल्या गेल्या आणि जे खड्ड्यातून पाणी तुम्ही लोकांना काढावं लागत होतं ते तुम्हाला घरात दुसऱ्या मजल्यावर मिळायला लागलं. आणि खरं सांगतो, मी गमतीनं म्हटलं, अभ्यंग स्नान जे होतं दिवाळीचं केलं ना रे पाण्याने सगळ्या अगदी सगळ्यांनी चांगलं, बरोबर आहे ना? ते निळवंड्याचं होतं. तुम्ही गाड्या धुता ना, ते सुद्धा निळवंड्याच्या पाण्यात धुता. अरे लोकांना प्यायला मिळालं पाणी चांगलं, आपल्या गाड्या आपण जर धुतो निळवंड्याच्या पाण्याच्या पाहिजे काय? तुमच्या डॉक्टर जे असतील, तुमचे फॅमिली डॉक्टर, सगळ्यांना विचारा की त्या अगोदर पोटाचे आजार किती होते, आता काय परिस्थिती. पाणी इतकं चांगलं तर पोटाचे आजार गेले. मला वाटतं खरं म्हणजे याला काही किंमत द्यायची की नाही आपल्या सगळ्यांना? कुणीतरी केलं त्याला काही तुम्ही देणार का नाही मार्क?